नमस्कार जय महाराष्ट्राची दिनेश सायरे आणि माझ्यासोबत आमचे नाला कुणाचे उपस्थित अध्यक्ष सरपंच प्रेमत आहेत त्याचबरोबर आमचे विभागाध्यक्ष अमोल पवार साहेब आणि अनेक आमचे काही कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आम्ही आता आहोत वद्गिरा महानगरपालिका महानगरपालिका मुख्यालयाच्या खाली गेल्या सहा दिवसापासून या ठिकाणी आमचा एक आंदोलन करतात आमचा पदाधिकारी आहे सुजित आग्रे सुजित राणे हा इथे बसलेला आहे आणि हा फसल्यानंतर या ठिकाणी त्यांची अशी मागणी आहे की नायगाव शहरामध्ये जे अनाधिकृत बांधकाम आहेत या अनाधिकृत बांधकामावर थोडं कारवाई व्हावी यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत आणि बसले असताना गेल्या पाच दिवसापासून पोलीस प्रशासन जर सोडलं तर या ठिकाणी कोणताही अधिकारी या ठिकाणी विचारपूस करण्यासाठी आला नाही या बोळींद पोलीस स्टेशनचे पोली जे काही कर्तव्यचे अधिकारी आहेत सन्मान्य तेंडुलकर साहेब यांनी त्यांची जी काही कर्मचारी होतो वारंवारी या ठिकाणी पाठवून विचारपूस केली आणि आम्ही खरंच पोलीस प्रशासनाला प्रत्येक वेळी आदर करतो आणि करतच राहू परंतु या ठिकाणी आत्ता अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे आत्ता माझ्या माहितीपर्यंत वाजले सात वाजून पाच मिनिटं आणि या ठिकाणी महानगरपालिकेच्या प्रभाग समिती जीच्या ज्या सायंकाळी स्थायिक आयुक्त ही कामाड्यामध्ये आला हो हो होता आणि त्यांनी पत्र तयार आलं होतं परंतु ते पत्र असं होतं की लास्ट टाईम जे पत्र दिलं होतं या ठिकाणी देऊन हातूरमातूर जे आंदोलन आहे हे उपोषण आहे हे मागे घ्यावं यासाठी परंतु त्यामध्ये आम्ही अशा मागण्या केल्या त्यांच्याकडून त्या ऑलरेडी त्यांच्या मागण्या आहेत आपण जर पाहिलं तर त्यांची परिस्थिती पाहू शकता की गेल्या सहा दिवसापासून या ठिकाणी बसलेत खरं तर या ठिकाणी पोलीस प्रशासने आहेत आहे तळमळी आहे की बाबा सुजित तब्येत खराब होतीये किंवा स्वतःचे हाल करून घेऊ नको म्हणजे पोलीस प्रशासनाला तयार येते परंतु हे ये निगरकट्ट झालेले अधिकारी आहेत या ठिकाणी येतात गाड्यातून फिरतात परंतु यायला कोण तयार नाहीये आज दिवसभरामध्ये काही व्हिडिओज व्हायरल झाले त्याची तब्येतीची काही फोटोज व्हायरल झाले म्हणून या ठिकाणी आत्ता दखल घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि ते असं म्हणतात की तुम्ही या ठिकाणी उठा अरे उठायला आम्ही तयार आहोत तोही उठायला तयार आहे आमचे सगळे वरिष्ठ पदाधिकारी आता संपूर्ण जायला म्हणजे संपूर्ण माहिती घेत आहेत आणि सगळे पदाधिकारी येत आहेत म्हणून त्याच्यामध्ये माहिती मागणी अशी होती की जे एकोणीस सर्वे नंबर दिलेले आहेत ते तुम्ही जे पत्र देता पत्रामध्ये एकोणीस सर्वे नंबर असावे जो नडगे अधिकारी म्हणून आहे कर्मचारी त्या नडगेवर तुम्ही निलंबनाची कारवाई करावी ही एक मागणी होती परत ती कधी करणार तेही तसं सांगा त्याच्यामध्ये जे भूमाफी आहेत त्यांनी या सुजितवर रात्री मारण्याचा कट रचला होता प्रिप्लॅन केला होता काल दिवसाभराचे सगळीकडे आलेले आणि चिठ्ठ्या पुढे या लोकांनी अशा प्रकारचं जे कटकारस्थान केलं त्यांच्यावर एमआरटीपीचे तिथले गुन्हे दाखल व्हावे त्याबरोबर तुम्ही कारवाई करणार तर ते जे लोक भरलेले आहेत त्यांना चोवीस तासाची एक नोटीस द्या आणि त्यांना खाली करून तुम्ही आम्हाला सांगा की बाबा आम्ही त्यांना आठ दिवसात कारवाई करू दहा दिवसात करू तसं एक आम्हाला लेखी द्या आणि त्यांचं म्हणणं असं आहे की संपूर्ण बांधकाम जे आहे कधी निष्कर्षित करणार हेही सांगा त्याबरोबर पत्र जे आणलं होतं ह्या लोकांनी आम्ही त्यांच्याकडे पत्र प्रकारे मागितलं तर आम्हाला हाताने देतात हाताने पेनाने लिहून देतात उद्या तुम्हीच म्हणाल की हे पत्र तुम्ही लिहिलंय तुमच्या हाताने लिहिलंय तर आम्हाला तसं नको हो आहे हे पत्र आम्हाला टाईप करून हवं आहे आणि हे पत्र टाईप करून घेत दिल्याशिवाय जेवढ्या मागण्या आहेत पूर्ण तेवढ्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी उठणार नाही महत्वाचा मुद्दा असा आहे की सर्वे क्रमांक दोनशे त्र्याऐंशीचा दोन तर त्याच्यावर कोर्टाची कोर्टाचा दावा आहे म्हणजे कोर्टामध्ये दावा टाकलेला आहे त्याच्यावर जर कोर्टाचा दावा आहे तर महानगरपालिकेने पत्र तसं तहसीलदारांना द्यावं तहसीलदारांनी तसं सांगावं परंतु अजूनपर्यंत महानगरपालिकेने तशी कोणतीही प्रोसेस केलेली नाहीये ही के गा महानगरपालिकेकडून की ही बाबा सदर जमिनीवर असा दावा पडलेला आहे तर तो वर्ग तहसीलदाराकडे करून तहसीलदारांनी तसं तिकडे जायला हवं हो होतं पण तो प्रकार अजूनपर्यंत घडलेला नाही आहे त्या अशा प्रकारच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही कधी पूर्ण करणार आणि आत्ता इथे आले त्यांना आम्ही सगळ्या मागण्या सांगितल्या परंतु त्यांना त्या आवडल्या नाहीत की पटल्या नाहीत की त्यांच्या सोयीनुसार आम्ही वागलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे परंतु हे कुठेतरी योग्य नाहीये आणि